शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. सर्व काही बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन वादळी ठरण्याची शक्यता, अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झाले असून आता यामध्ये कोणत्या घोषणा होणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले आहे. त्याचबरोबर आता कर्जमाफी देखील होण्याची शक्यता सध्या यामध्ये वर्तवण्यात येत आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. 20% निर्यात शुल्काचा कांदा निर्यातीला फटका. गतवर्षाच्या तुलनेमध्ये निर्यातीत 20% घट, शेतकऱ्यांची नाराजी. तात्काळ 20% निर्यात शुल्क हटवण्याची देखील शेतकऱ्यांची मागणी होत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. अतिवृष्टी पूरग्रस्त शेतकऱ्यांना 733 कोटी रुपयांचा निधी मंजूर, शेतकऱ्यांना मिळणारा दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर जुलै ते ऑक्टोबर 2024मध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांकरिता आता राज्य सरकारने तब्बल 733 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला असून आता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट रक्कम ही जमा होणार आहे. त्याचबरोबर सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. केवायसी केले तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम ही जमा होणार आहे. त्याचबरोबर नुकसान भरपाईसाठी पात्र असलेले जिल्हे पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. वेतन अनुदानावरच सरकारचा अधिक खर्च. सध्या जर पाहायला गेलं तर आता वेतन अनुदानावरच सरकारचा जास्त खर्च पाहायला मिळत आहे. शेतीसाठीच्या तरतुदीपैकी केवळ आतापर्यंत 62%च निधीचा वापर झाला असल्याचे पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री कार्यालय उडून देण्याची धमकी. सध्या जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री कार्यालय उडून देण्याची धमकी आली आहे, तर अशा धमक्यांना मी भीक घालत नाही, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. जीएसटीमुळे शेतमालाच्या उत्पादन खर्चामध्ये हेक्टरी 15,000 रुपयांची वाढ, शेतकऱ्यांचे अर्थकारण बिघडले. अंत्योदय कार्डधारकांसाठी आनंदाची बातमी. अंत्योदय कार्डधारकांसाठी साडीचे वाटप सुरू. राज्यातील महिलांना मिळणार दिलासा, होळीच्या सणानिमित्त वाटप. लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींना येणाऱ्या हप्त्यामध्ये 3000 रुपये मिळण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर आता फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये आणि मार्च महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये असे एकत्र आता 3000 रुपये राज्यातील महिलांच्या खात्यावरती जमा होण्याची मोठी शक्यता सध्या वर्तवण्यात येत आहे. त्यानुसार आता राज्यातील महिलांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. तब्बल एकूण 3000 रुपयांची रक्कम आता खात्यावरती येणार आहे. प्रत्येक बेघर नागरिकाला घर देण्याचा संकल्प, अमित शहा यांची माहिती. घरकुल योजनेअंतर्गत होणार आता लाभ.
शेतकऱ्याच्या मालाला भाव नसल्यामुळे बळीराजा अडचणीमध्ये, खताचे भाव देखील गगनाला भिडले, शासनाचे दुर्लक्ष असल्याचे चित्र. नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता पहिला जिल्हा आहे बुलढाणा. सध्या जर विचार केला तर आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता सर्वाधिक 300 कोटी 35 लाख रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला असून हा निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच वर्ग करण्यात येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तसंच पुढील जिल्हे देखील पाहणार आहोत, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. CCI 15 मार्चपर्यंत कापूस खरेदी करणार. सध्या जर विचार केला तर आतापर्यंत देशामध्ये 87 लाख गाठी कापसाची खरेदी झाली असून 15 मार्चपर्यंत आता CCI कापूस खरेदी करणार आहे. महत्त्वाची बातमी, eKYC विना शेतकऱ्यांचे 50 कोटींचे अनुदान पडून. सध्या जर विचार केला तर आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे eKYC अभावी 50 कोटींचे अनुदान हे पडून असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना वारंवार KYC करण्याचे आवाहन केले जात आहे. KYC केले तर आता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ KYC करून घ्यावी. सध्या जर विचार केला तर आता 70,000 शेतकऱ्यांचे हे 50 कोटी रुपयांची रक्कम अडकून असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना वारंवार KYC करण्याचे आवाहन देखील प्रशासनाद्वारे करण्यात येत आहे. धाराशिवमध्ये PM शेतकरी सन्मान योजनेमध्ये 3726 लाभार्थ्यांची भर, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. तसेच आता नमो शेतकरी योजनेचा देखील सहावा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती होणार आहे जमा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकरी होणार स्मार्ट, लाभासाठी शेतकऱ्यांना फार्मर ID काढणे आवश्यक. सध्या जर विचार केला तर आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांना स्मार्ट होण्याच्या दृष्टीने नवनवीन आधुनिक तंत्र सध्या वापरण्यामध्ये येत आहेत. आता नव्याने ॲग्रीस्टॅक प्रकल्प हाती घेण्यामध्ये आला असून शासकीय लाभासाठी फार्मर ID काढणे अत्यंत आवश्यक असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना वारंवार फार्मर ID काढण्याचे आवाहन केले जात आहे. शेतकऱ्यांना स्मार्ट होण्याच्या दृष्टीने नवनवीन आधुनिक तंत्र वापरण्यामध्ये येत आहे. त्या अंतर्गत आता ॲग्रीस्टॅक प्रकल्पाच्या अंतर्गत शेतकऱ्यांना फार्मर ID काढण्याचे आवाहन सध्या केले जात आहे. मोठी बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार 2000 रुपयांची रक्कम. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 19 हप्ता जमा झाला असला तरी आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे पैसे जमा करण्यात येणार आहेत. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना KYC करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. KYC केले तरच आता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची रक्कम ही वर्ग करण्यात येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना KYC करण्याचे आवाहन आहे.
मोठी बातमी, सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेला जिल्हा आहे तो आहे नाशिक. आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता 193 कोटी 7 लाख रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला असून आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील नुकसान भरपाईचे अपडेट आपण पुढे पाहूयात. सद्यस्थितीमध्ये आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईचे वितरण हे पाहायला मिळत आहे. तब्बल 193 कोटी रुपयांचा निधी आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. तापदायक यंदा उन्हाळ्याच्या झळा जास्त, IMDचा देखील अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर आता यंदाचा उन्हाळा जरा तापदायकच पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता यावर्षी उन्हाळ्याच्या झळा देखील जास्त असणार आहेत असा अंदाज IMDचा आहे. तसेच आता मार्च ते मे महिन्यामध्ये नेहमीपेक्षा अधिक उष्णता राहणार आहे. CCIच्या कापूस खरेदीमध्ये 1000 कोटींचा घोटाळा, घोटाळ्याची व्याप्ती संपूर्ण देशामध्ये. सध्या जर विचार केला तर आता CCIच्या कापूस खरेदीमध्ये 1000 कोटींचा घोटाळा झाल्याचे वृत्त सध्या समोर येत आहे. सरकारने MSPची कायदेशीर हमी द्यावी. सध्या जर पाहायला गेलं तर पिकांवर किमान आधारभूत किमतीची म्हणजेच की MSPची कायदेशीर हमी द्यावी अशी मागणी सध्या शेतकरी तसेच काँग्रेस करत असल्याचे पाहायला मिळत आहे. मोठी बातमी, जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता 144 कोटी 89 लाख रुपयांचा निधी मंजूर, शेतकऱ्यांना मिळणारा दिलासा. सध्या जर विचार केला तर आता नुकसान भरपाईसाठी जळगाव देखील जिल्हा पात्र असून आता जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल 144 कोटी 89 लाख रुपयांचा निधी हा जमा होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. कर्जमाफी अर्थसंकल्पामध्ये जाहीर होण्याची शेतकऱ्यांना आहे अपेक्षा, शेतकऱ्यांवर 31,000 कोटींचा बोजा. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्याचे अर्थसंकल्प येत्या 10 मार्चला असून आता या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची अपेक्षा आहे. सद्यस्थितीमध्ये आता शेतकऱ्यांवर 31,000 कोटींचा बोजा आहे. महाराष्ट्राप्रमाणे अमेरिकेनेही शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले, कापसाची लागवड कमी होणार, उत्पादन खर्चही निघाला नाही. सध्याची स्थिती, सध्या जर पाहायला गेलं तर गेल्या अनेक वर्षापासून भारतामध्ये कापसाची लागवड केली जाते. महाराष्ट्रामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये कापसाचे मोठे क्षेत्र असून यंदा कापसाचा खर्च शेतकऱ्यांना निघाला नाही. तसेच अमेरिकेतील कापूस उत्पादकांनाही यंदा पीक आत्तबट्ट्याचे ठरत आहे. उत्पादन खर्च न निघाल्यामुळे तेथे आता कापसाचे क्षेत्र घटणार असल्याचे सध्या सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता महाराष्ट्राप्रमाणे अमेरिकेने देखील शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. तसेच कापसाची लागवड देखील आता कमी होणार आहे. कांदा दरासंदर्भातील बातमी, कांद्याला मिळाला जास्तीत जास्त 2600 रुपये प्रति क्विंटलचा दर. सध्या जर पाहायला गेलं तर बाजार समिती पुणे या ठिकाणी कांद्याची 20,686 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर 1400 रुपयांचा मिळाला आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त दर 2600 रुपयांचा मिळाला आहे आणि सरासरी दर 2000 रुपये प्रति क्विंटलचा या ठिकाणी भेटला असल्याचे सध्या पाहायला मिळाले.
शेतीचं भारताच्या विकासाचे इंजिन, पंतप्रधान मोदी यांचे प्रतिपादन. सध्या जर पाहायला गेलं तर शेतीच भारताच्या विकासाचे इंजिन असून शेतकऱ्यांची समृद्धी हेच सरकारचे लक्ष असल्याचे प्रतिपादन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आहे. मोठी बातमी, सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेला पुढील जिल्हा आहे तो आहे अकोला. सध्या जर पाहायला गेलं तर आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 22 कोटी 73 लाख रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला असून हा निधी आता लवकरच अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार असल्यामुळे आता तब्बल 3 ते 4 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. EKYC सक्तीची केल्याने बोगस लाभार्थ्यांचा लाभ होणार बंद. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना वारंवार KYC करण्याचे आवाहन केले जात आहे, जेणेकरून EKYC सक्तीचे केल्यामुळे आता बोगस लाभार्थ्यांचा लाभ हा बंद होणार आहे. भारत बनतोय जागतिक उत्पादन केंद्र, पंतप्रधान मोदी यांची माहिती. स्वदेशी संरक्षण उपकरणामध्ये देखील सक्षम. सध्या जर विचार केला तर आता भारत देश हा जागतिक उत्पादन केंद्र बनत असल्याचे देशाचे पंतप्रधान मोदी यांनी सांगितले आहे. कांदा दरामध्ये सुधारणाच नाही, कांद्याचे दर केव्हा वाढतील शेतकऱ्यांचा प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर आता कांद्याच्या दरामध्ये सुधारणा नाहीच असल्याची स्थिती आहे. सध्या पाहायला गेलं तर आता लासलगाव बाजारामध्ये पुन्हा कांद्याच्या दरामध्ये घसरण झाली असल्याचे पाहायला मिळाले आहे. हंगामी मिरची लागवडीला सुरुवात, गतवर्षीपेक्षा 15 ते 20 दिवस अगोदर लागवड असल्याचे चित्र. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा कॉमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.